राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
आज उपसमितीच्या बैठकीमध्ये आम्ही सर्व सदस्य उपस्थित होते. सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, माननीय आशिष शेलारजी, शिवेंद्राजी आणि शंभूराजे ऑनलाईन होते, उदय सामंत होते. आम्ही सगळ्या सदस्यांनी आणि समितीच्या बरोबर आमच्या समवेत न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि बाकी सर्व अधिकारी होते. सविस्तर चर्चा झाली सगळ्या मुद्द्यांवर आणि अतिशय एक सकारात्मक भूमिका आमची सर्वांची आहे. सरकारची सुद्धा या बाबतीमध्ये या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे हीच भूमिका आहे आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे साहेब, ते विभागीय आयुक्त कोकण आणि आमचे विभागाचे सचिव, आमच्या समितीचे सदस्य सचिव हे त्यांच्या समेत चर्चा करण्यासाठी जाणार आहे आणि चर्चा झाल्याच्या नंतर मग आणखीन काही मुद्दे उपस्थित आहेत त्यावर पुन्हा आम्ही समिती चर्चा करू. तर पाऊस जास्त होता तरी नंतर रात्री माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि मग मला वाटतं आता बऱ्यापैकी तिथे लाईटची, आता पाण्याची सोय करण्यात आली, त्या ठिकाणी सॅनिटेशन वाढवण्यात आलं आहे. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे मग तिथे खड्डे भरावेत, त्यामुळे आंदोलक जे आहेत त्यांना त्रास होणार नाही. चिखल जास्त आहे परंतु लाईटची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची, तुमच्या सांडपाण्याची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, सगळ्याच बाबतीत आता महापालिका आयुक्त सुद्धा बैठकीला होते, त्यांना सूचना दिलेल्या आहेत. म्हणूनच मी म्हटल्याप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि आमचे विभागीय आयुक्त त्यांच्याशी आता चर्चा करायला जाणार आहे आणि त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांसंदर्भात आम्ही जी आज चर्चा केली आणि काही निर्णय केले त्याची माहिती ते त्यांना देतील आणि मग पुढे आणखीन काही आवश्यकता असेल तर पुन्हा एकदा मी त्या संदर्भात पुन्हा सविस्तर त्यासाठी बसणार. बोलण्यापेक्षा ती समितीच्या प्रमुख आमचे जे आहेत आता जाणार आहेत न्यायमूर्ती शिंदे साहेब, तेच त्या संदर्भात बोलणार आहेत आणि त्यांनी त्या काही चर्चा केल्यानंतर कारण मी काही बोलणं त्या अगोदर ते काही उचित नाही, कारण शेवटी त्यांना प्राधिकृत केलं आपण की त्यांनी त्यांनी जाऊन त्या माननीय जरांगे पाटील त्यांच्यावर चर्चा करायची. महायुती म्हणून आमची भूमिका एकत्रच आहे, आम्ही सगळे एकत्रच आहोत आता काही बाबतीमध्ये काही त्या स्थानिक परिस्थितीनुरूप काही मंडळी त्यांच्या स्टेजवर गेली, त्यांना त्याची चर्चा केली आणि शेवटी सर्वांचा एकच भूमिका आहे की हा प्रश्न सुटला पाहिजे. मला वाटतं आता या प्रश्नामध्ये कुठे राजकारण करण्यापेक्षा आता हा प्रश्न कसा लवकर सुटेल या दृष्टीने आपण सर्वांनी त्याकडे पाहिलं पाहिजे.
संजय राऊत असं म्हणाले सर की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आंदोलकांची भेट घेतली पाहिजे.
असं की मला वाटतं की संजय राऊतांच्या मला वाटतं शिफारसीची किंवा सूचनांची आम्हाला आवश्यकता नाही आहे. आमची कमिटी त्या समितीसाठी सक्षम आहे, सक्षम आहे काम करण्यामध्ये. आणि शेवटी राज्याचे प्रमुख म्हणून त्यांची भूमिका नेहमी सकारात्मक आहे माननीय मुख्यमंत्र्यांची. पण मला संजय राऊत हाच प्रश्न विचारायचा की तुमच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये अडीच वर्ष तुमचे मुख्यमंत्री होते, त्यांनाच हा प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही हा प्रश्न का सोडवला नाही. म्हणून म्हटलं तर त्याच्यावर पुष्कळ वेळा चर्चा झाली आता. पण आता त्या पक्ष राजकारणाच्या अनुषंगिक पुन्हा एकामेकावर टीका करण्यापेक्षा पहिल्यांदा हा प्रश्न कसा सुटेल या बाबतीमध्ये आता त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. मला वाटतं आता मागे काय घडल्यापेक्षा आता आपल्याला पुढे जायचं आहे त्या दृष्टीने आता चर्चा केली झाली पाहिजे आणि त्याकरता आम्ही आता न्यायमूर्ती शिंदे साहेब त्यासाठी जात आहेत आणि मग चर्चा होईल, पुढे आणखीन कसं त्यातून मार्ग निघेल तो काढण्याचा प्रयत्न करू. मला वाटतं त्या तशा प्रश्नाचं उत्तर आज देणं शक्य नाही, आज मी देणार नाही, कारण विस्ताराने चर्चा केल्यानंतर त्या बाबतीमध्ये शिंदे साहेब स्वतःच त्यांच्याशी बोलणार आहे. मला वाटतं त्यांना आता तो अधिकार प्राधिकृत केलेला आहे, एकदा त्यांची चर्चा होऊ देत, मग मला वाटतं सविस्तर. मराठा आरक्षणासाठी जी मंडळी मुंबईत आलेली आहे तो त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे. त्याच्यासाठी मुंबई येऊन थांबली आणि मुंबई थांबणार आहे या मंडळाला माझ्या दृष्टीने काही तर मी तशा गोष्टी समर्थन करत नाही. प्रत्येकाचा पूर्वी अनेक मोर्चे शहरामध्ये निघाले वेगवेगळ्या घटकांचे, त्यावेळी का मुंबई थांबले नव्हते का? आज फक्त मराठा समाजाचे लोक आंदोलन करतात म्हणून केवळ आता मुंबई थांबली हा त्यांच्या आरोप दोषारोप करणं चुकीचं आहे. प्रत्येकाचा अधिकार आहे, लोकशाही त्यांना दिलेला अधिकार आहे, ते आंदोलन करतायत. मला वाटतं त्यांची भूमिका आहे, शासन ऐकून घेत आहे, त्यापेक्षा त्यांच्या भावनेचा आदर करण्याची गरज आहे. स्वतः माननीय जरांगे पाटलांनी आवाहन केले आंदोलन आंदोलन जे आलेले आहेत की शांततेचा मार्ग स्वीकारा, पुढं अतिरिक्तपणा करू नका. आता काही समाजकंटकही त्यामध्ये घुसले असतील की आमचं आंदोलन बदनाम करण्यासाठी, तर त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अति स्पष्ट इशारा दिलेला आहे. मला वाटतं ते स्वतःच आवाहन करतायत आणि आमचं सुद्धा तेच आव्हान आहे की आंदोलनाची आंदोलनाचं जे जे काही सध्याची भूमिका आहे की आंदोलन ज्या पद्धतीने चाललेलं आहे शांततेने, त्याचा कुठेही विपर्यस काही मंडळींनी करू नये असं माझी त्यांना विनंती आहे. अशी कुठे वीज तोडलेली नाही आहे. असं की मागे मान्य हायकोर्टात एक निर्णय आहे सर्वोच्च मान्य उच्च न्यायालयात की आझाद मैदानाला सहा नंतर परवानगी देऊ नये, तिथं लाईटची व्यवस्था होत नाही, आतापर्यंत असंच घडलेलं आहे. तरी आपण पर्यायी व्यवस्था म्हणून तिथे त्या ठिकाणी विजेची रात्र केली.
पाणी तोडण्याचा प्रश्नच नाही. तर आता त्या भागातले जे रेस्टॉरंट आहेत ते खाजगी रेस्टॉरंट आहेत सगळे, ते काही सरकारी सरकार रेस्टॉरंट चालवतं म्हणून काही सरकारने सूचना दिल्या, त्या लोकांनी त्या खाजगी संचार रेस्टॉरंट चालकांनी का ते बंद केलेत हा त्यांचा प्रश्न आहे. शासनाने काय एवढे आदेश काढलेत की काही लेखी स्वरूपात दिलेत, एक तरी मला उदाहरण दाखवा की आमचा अधिकारी शासनाचा गेला किंवा महापालिकेत गेला आणि त्यांनी रेस्टॉरंट बंद करणार नाही. म्हणून रोहित पवार आणि अशा सारखी ज्या लोकांना फक्त राजकारण करायचं आहे, मराठी समाजाच्या मराठा समाजात जखमेवर मीठ चोळण्याचा धंदा त्यांनी बंद केला पाहिजे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.